शहादा तालुक्यातील वडाळी येथे जय श्रीराम ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने जागतिक महिलादिनी ज्येष्ठ कर्तृत्वान महिलांचा सन्मान सोहळ्याचे आयोजन ज्येष्ठ नागरिक भवन येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर ज्योती पाटील या होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून श्री दत्त हॉस्पिटलचे डॉक्टर प्रशांत पाटील, जय श्रीराम ज्येष्ठ नागरिक संघाचे संस्थापक प्रताप चव्हाण, अध्यक्ष रामचंद्र सोनवणे, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला ज्येष्ठ नागरिक संघाच्या अध्यक्षा मीराबाई सोनवणे, पोलीस पाटील गजेंद्रगीर गोसावी, उपसरपंच अभयगीर गोसावी, प्रजापिता ईश्वरीय ब्रह्माकुमारी केंद्राच्या विनादिदी, तलाठी जिजाबराव पाटील, ग्रामपंचायत सदस्या आशाबाई चव्हाण, doctor Chandrakant Chaudhari, doctor Sachin Panpatil, doctor Nandlal Chaudhari, doctor Mahendra Kunkari उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर ज्योती पाटील यांनी आजची महिला ही संसारिक जीवनात व्यस्त असूनही पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करते. आपल्या मुलांवर उत्तम संस्कार करून पारिवारिक सुख दुखात ती नेहमी पुढे असते. आठ मार्चला अमेरिकेतील महिलांनी आपल्या हक्कासाठी लढा उभारला, त्यामुळेच जागतिक महिला दिन साजरा करण्यात येत असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी आठ ज्येष्ठ नागरिक महिलांचा शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. जागतिक महिला दिनी जय श्रीराम ज्येष्ठ नागरिक संघाने गावात सकाळी प्रभात फेरी काढून विविध क्रांतिकारी महिलांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून महिला दिनी महिला प्रती आदरभाव व्यक्त केला. यावेळी वडाळी डॉक्टर असोसिएशनने जय श्रीराम ज्येष्ठ नागरिक संघाच्या वर्धापनदिनी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करणार असल्याचे जाहीर केले. रंजनाबाई चौधरी, डॉक्टर सचिन पानपाटील, अभयगीर गोसावी यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंद्रकांत रायसिंग यांनी तर आभार प्रताप चव्हाण यांनी मानले. कार्यक्रमाला ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Shri news वडाळी.
पहिला दिवस असून आणि आज आम्ही ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने या वडाळी गावात ग्राम ग्राम संघ समृद्धी, प्रभाग संघ नारी शक्ती आणि माझ्या गटाचे नाव क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले आणि मी सीआरपी म्हणून कार्यरत आणि या वतीने मी आज गावात, वडाळी गावात प्रभाग फेरी ज्येष्ठ नागरिकांची काढलेली आहे.
महिला जागतिक दिवस सावित्रीबाई फुले संघ, मीराबाई अध्यक्ष, आम्ही हे कार्यक्रम राबवतात आणि रॅली काढलेली आम्ही.